नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा हा प्रश्न काय प्रश्न आहे? वीस जुलै दोन हजार वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी स्थापन झालेल्या बहिष्कृत हितकारिणी सभेच्या कार्यकारी मंडळाचे सेक्रेटरी खालीपैकी कोण होते? हा प्रश्न विचारला होता कंबाईन गट ब कंबाईन गट ब दोन हजार तेवीसला, जे की पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दोन हजार तेवीसला एक्झाम झाली होती. बघा, याचे सेक्रेटरी विचारले होते बहिष्कृत हितकारिणी सभेचे, तर याचा आन्सर आहे सीताराम शिवतरकर. आन्सर काय आहे? सीताराम शिवतरकर. आणि याचे अध्यक्ष कोण आहेत? अध्यक्ष आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ह्या बहिष्कृत हितकारिणी सभेचे अध्यक्ष होते आणि त्यांनी सचिव म्हणून सीताराम शिवतरकर यांची नियुक्ती केली होती. तसेच या संघ संघटनेचे घोषवाक्य होते शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर बघा, आता आता याच्यावर परत प्रश्न दोन हजार चोवीसला रिपीट का होऊ शकतो? कारण बघा, याला एकोणीसशे चोवीसमध्ये स्थापना झालेली याची, त्यामुळे याला दोन हजार चोवीसमध्ये आता शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे याच्यावर परत प्रश्न येऊ शकतो आणि परत तुम्ही हे कसं येणार उत्तर बघा, विसरायचं कसं, आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणले होते? मला असा कार्यकर्ता पाहिजे, मला असा सेक्रेटरी पाहिजे की जो असा चोवीस तास काम करून असा तरतर काम केलं पाहिजे त्यानं, असं त्याच्या अंगात चोवीस तास कधी बी त्याला उठवलं तर त्याच्या अंगात अशी तरतरी पाहिजे, असा तरतर काम करणारा कार्यकर्ता पाहिजे, असा संघर्ष करणारा. कारण ते ह्या सभेचं ब्रीदवाक्य काय होतं? संघर्ष करा, शिका, संघर्षित करा, संघटित व्हा, असं हे याचं. त्यामुळे असा संघर्ष करणारा, असा त्याच्या अंगात अशी तरतरी, असा शिवाजी शिव बघा, शिवाजी महाराजासारखा असा तरतर कार्यकर्ता पाहिजे होता त्यांना. त्याच्यामुळे याची सेक्रेटरी कोण आहेत मग? सीताराम शिवतरकर, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. अशाच भन्नाट व्हिडिओसाठी आपले M P S C Baba tricks M P S C Baba tricks हे जे चॅनल आहे, तसंच M P S C Baba tricks या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे. M P S C Baba tricks M P S C Baba tricks या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.